नमस्कार, आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप अगदी मनापासून मी आजच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर बघा, खूप लोकांचे कमेंट्स आले होते की मला ताई विवाह जमण्यासाठी एक साधा सोपा उपाय सांगा जेणेकरून माझं लग्न लवकर जमेल. तर असे उपाय जे काही असतील ते मला सांगा, असं कमेंट्स बॉक्समध्ये खूप जणांचे प्रश्न आले होते, कमेंट्स आले होते. तर बघा, मी आजच्या व्हिडिओमध्ये खूप साधा सोपा उपाय तुम्हाला सांगणार आहे. घरातील वस्तू वापरून तुम्ही हा उपाय करू शकता. आणि हा उपाय बघा, ज्याचं लग्न जमत नाही आहे त्याने स्वतःहून हा उपाय केला तरी चालेल, किंवा त्याच्या आईने, म्हणजे ज्या मुलाचं लग्न जमत नाहीये त्या मुलाच्या आईने केला तरीही खूप अतिउत्तम आहे. हा उपाय त्यांना लगेच लागू पडेल. किंवा बहिणीने आपल्या भावासाठी केला किंवा भावाने आपल्या बहिणीसाठी हा उपाय केला तरीही चालेल. तर बघा, हा उपाय तुम्हाला कधी करायचा आहे? शनिवारी करायचा आहे. शनिवारी सकाळी हा उपाय तुम्हाला करायचा आहे आणि तसेच संध्याकाळी सुद्धा हा उपाय तुम्हाला पूर्ण करायचा आहे. तर त्यासाठी बघा, आता काही लोकांच्या ज्यांचं लग्न जमत नाहीये त्यांच्या जन्मकुंडलीत काही प्रॉब्लेम असेल, खूप त्यांनी पंडितांना आपली जन्मकुंडली दाखवली आहे, उपाय सुद्धा सांगितले, तरी सुद्धा त्यांचं लग्न जमत नसेल किंवा उपाय करून थकले आहेत पण लग्न काही जमत नाहीये. लग्न म्हणजे मागण्या तर येतात, त्यांचं पूर्ण पूर्ण बोलणं सुद्धा पूर्ण होते, पण बोलणी केल्यानंतर सुद्धा काही ना काही प्रॉब्लेम येतात आणि मध्येच लग्न जमता जमता त्यांचं राहून जातं मध्येच. तर अशा प्रकारे जर तुमच्या घरामध्ये तुमच्या मुलाचं झालं असेल, बहिणीचं झालं असेल, मुलीचं झालं असेल, तर हा जो उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगत आहे तो अगदी साधा आहे. लग्न जमता जमता जर मध्येच काही अडचण येऊन ते लग्न तुटत असेल तर हा उपाय केल्यानंतर तुम्हाला लवकरात लवकर म्हणजे अगदी 40 दिवसाच्या आत तुमचं लग्न जमेल आणि तुम्हाला जो योग्य वर पाहिजे आहे किंवा योग्य वधू पाहिजे आहे ती तुम्हाला तुम्हाला जशी जोडीदार पाहिजे आहे तसा मिळून जाईल. तर हा उपाय तुम्ही नक्की करा. कधी करायचा आहे? शनिवारी करायचा आहे. तर मी उपाय तुम्हाला अगदी साध्या पद्धतीने सांगत आहे, अगदी शांतपणे ऐका. व्हिडिओ मोठा होईल पण मी तुम्हाला अगदी माझ्या पद्धतीने शांतपणे सांगण्याचा प्रयत्न करेन. उपाय जो आहे तो खूप साधा आहे. तर काय करायचं आहे बघा, शनिवारी सकाळी तुम्हाला आंघोळ केल्यानंतर तुम्ही आंघोळ करायची आहे. आंघोळीनंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक कापूर घ्यायचा आहे. भीमसेनी कापूर घेतला तरी चालेल किंवा आपल्या छोटा जो कापूर मिळतो तो घेतला तरी चालेल. तर तो कापूर घ्या एक वडी आणि त्याच्यानंतर तुम्हाला एक रुमाल जो असतो, रुमालाच्या साईजचा तुम्हाला काळा कापड घ्यायचा आहे. काळा रंगाचा तुम्हाला एक कापड घ्यायचा आहे आणि त्या कापडामध्ये तुम्हाला तो कापूर एक जी कापराची वडी ठेवलेली आहे ती त्यात ठेवून द्यायची आहे आणि त्याला एक गाठ बांधायची आहे. त्याच काळ्या कापडाने तुम्हाला त्याच्यावरती गाठ बांधायची आहे.
ते झाल्यानंतर तुम्हाला हातात तो काळा कापड घ्यायचा आहे, गाठ बांधलेली आहे, त्याच्यानंतर तो हातात घ्यायचा आहे आणि आपल्या देवघराजवळ, आपल्या घरामध्ये देवपूजा आपण जिथे करतो त्या देवघरासमोर जाऊन तुम्हाला शंकर महादेवांना प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलासाठी मी हा जो उपाय करत आहे, जे काही त्याच्या लग्नामध्ये अडचणी येत आहेत किंवा मागण्या येत नाही आहेत, काही केल्या बोलणी पुढे जात नाही आहे, तर काही ना काही मध्ये अडचणी येत आहेत, तर जे काही प्रॉब्लेम चालू आहेत त्याच्या आयुष्यामध्ये, तर ते जे काही आहे ते हा उपाय केल्यानंतर त्याच्या ज्या काही समस्या आहेत चालू ते ते नष्ट होऊन जाऊ दे आणि त्याचं लवकरात लवकर विवाह जमू दे, असं तुम्हाला बोलायचं आहे. अगदी मनापासून विनंती देवाला करायची आहे. आणि त्यानंतर तो जो तुम्ही कापड गाठ बांधलेला आहे तो कापड तुम्हाला घेऊन तुमच्या मुख्य दरवाजा जिथे आहे तिथे जायचं आहे आणि मुख्य दाराच्या आतल्या बाजूने, बाहेरच्या साईडने नाही तर आतल्या बाजूने तुम्हाला तो वरती जो काळा कापड आपण कापूर आतमध्ये ठेवलेला आहे तर ती गाठ जिथे आपण बांधली आहे तर तुम्हाला घराच्या आतल्या साईडने वरती टांगून ठेवायचं आहे, तुम्हाला लटकवायचं आहे. हे झाला पहिला सकाळचा उपाय. त्यानंतर त्याच शनिवारी तुम्हाला कंटिन्यू हा उपाय करायचा आहे. संध्याकाळी काय करायचं आहे तर संध्याकाळी सूर्यास्तानंतर म्हणजे जवळजवळ 6:30-7च्या दरम्यान तुम्हाला संध्याकाळी काय करायचं आहे, एक मातीचा दिवा घ्यायचा आहे आणि मातीचा दिवा तुम्हाला कसा प्रज्वलित करायचा आहे, कसा दिवा लावायचा ते सांगते. दोन प्रकारे लावायचा आहे, त्यातील एक प्रकार बघा. आता या मातीच्या दिवामध्ये तुम्हाला काय टाकायचं आहे, 7 अखंड लवंग, ज्याचे फूल जे अखंड असतात वरती ते तुटलेले नसावे असे तुम्हाला लवंग 7 घ्यायचे आहेत. आता ते लवंग आतमध्ये टाकून तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे. पण त्याआधी काय करायचं आहे, हे जे 7 लवंग तुम्ही दिव्यामध्ये टाकणार आहेत त्याआधी तुम्हाला हातात ते 7 लवंग घ्यायचे आहेत. आपल्या उजव्या हातात तुम्हाला ते 7 लवंग घ्यायचे आहेत आणि लवंग घेतल्यानंतर तुमच्या देवघरासमोर तुम्ही जा आणि ते लवंग तुम्ही तुमच्या घरामध्ये भगवान शंकरांचा जर फोटो असेल तर त्यांना तुम्ही ते लवंग स्पर्श करा किंवा मूर्ती असेल तर त्याला स्पर्श करा आणि त्याच्यानंतर तुम्हाला डोळे बंद करून भगवान शंकराजवळ तुम्हाला प्रार्थना करायची आहे, महादेवांजवळ, की माझ्या मुलाचं लग्न आहे ते लवकर जमू दे, त्याच्या विवाहात जे काही अडचणी येत आहेत ते सगळे नष्ट होऊ दे आणि त्याचं लवकरात लवकर लग्न जमू दे. जर त्याच्या कुंडलीमध्ये काही ग्रहदोष असेल, पितृदोष असेल, मंगल दोष असेल, नजर दोष असेल तर ते जे काही दोष आहेत ते सगळे नष्ट होऊ दे आणि त्याच्या विवाहामध्ये ज्या काही समस्या येत आहेत, अडचणी येत आहेत त्याच्यातून आम्हाला हा उपाय केल्यानंतर मार्ग मिळू दे आणि चांगला रिझल्ट लागू दे.
हा विवाह जमण्यासाठी जो मी हा उपाय करत आहे त्याचा उपायाचा रिझल्ट चांगला लागू दे, म्हणजे विवाह लवकर जमू दे. जसं तुम्हाला जमेल तसं आपल्या अगदी आपण जसं घरातल्या माणसांबरोबर बोलतो, आपल्या सदस्यांबरोबर, तसं तुम्हाला देवाशी तिथे समोर बोलायचं आहे, महादेवांशी. तुम्हाला त्या पद्धतीने तुम्हाला जे वाटेल, मनात जेवढं येईल तुमच्या मुलाबद्दल जे बोलायचं आहे ते तुम्हाला बोलायचं आहे. पण हे बोलताना त्याआधी तुम्हाला तुमच्या मुलाचं तिथे नाव घ्यायचं आहे आणि गोत्र आपलं जे आहे ते तुम्हाला तिथे बोलायचं आहे. आणि त्या पद्धतीने तुम्हाला ज्या काही मनातून भावना येत आहेत त्या तुम्हाला महादेवांच्या समोर बोलायचं आहे. हे बोलून झाल्यानंतर हा जो दिवा आहे तुम्हाला कुठे प्रज्वलित करायचा आहे, तर संध्याकाळी तुम्हाला हा दिवा तुमच्या घराबाहेर जिथे पिंपळ वृक्ष आहे तिथे जाऊन तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तो दिवा तुम्ही त्या दिव्यामध्ये तुम्ही राईचं तेल टाकू शकता किंवा तुम्ही शुद्ध गाईचं तूप सुद्धा टाकून त्या दिव्यामध्ये 7 लवंग ठेवून ते तुम्ही प्रज्वलित करू शकता. आता जर तुमच्या घराजवळ कुठे पिंपळ वृक्ष नसेल तर काय करायचं आहे, तर तुम्ही तुमच्या घरामध्ये घराच्या मुख्य दरवाजा जिथे आहे तिथे बाहेरच्या साईडने हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. फक्त एक शनिवार तुम्हाला हा उपाय करायचा आहे. नक्की तुम्हाला याचा फायदा होणार आहे. आता बघा, काही काही जणांचं असं असतं की देवासमोर आपण जेव्हा बोलायला जातो, माझ्या बाबतीत तर असं होतं, मला काही प्रॉब्लेम आले, काही समस्या आले, तर जेव्हा मी देवासमोर जाऊन बोलते तेव्हा माझ्या डोळ्यातून अश्रू येतात. तर बघा, असं जेव्हा होतं ना तेव्हा आपले जे भावना आहे देवाप्रती ती खरी असते. म्हणजे जेव्हा तुम्ही मुलाबद्दल बोलायला जाल तेव्हा तुमच्याही डोळ्यातून अश्रू येतील, कारण अगदी आपण मनातून ती प्रयत्न करत असतो, खूप प्रयत्न करत असतो, खूप उपाय करत असतो आणि उपाय करून सुद्धा आपल्या मुलाचं लग्न जमत नाही. मग खूप आपल्याला टेन्शन येतं की आता त्याचं वय निघून जातंय, त्याच्या कुंडली आपण बहुतेक ठिकाणी दाखवलेल्या आहेत, तरीही उपाय करून सुद्धा काहीच फायदा होत नाही. तर असं जेव्हा आपण देवाला सांगायला जातो, महादेवांना, तेव्हा तुमच्याही डोळ्यातून नक्की पाणी येईल, मला माहिती आहे. कारण आपण खूप थकलेलो असतो सगळे उपाय करून आणि त्याचं वय निघून जात असतं, त्याच्यामुळे आपल्याला खूप टेन्शन असतं. तर जर तुमच्याही बाबतीत असं झालं की तुमच्या देवाशी तुम्ही बोलता आहात आणि तुम्ही असं सांगता सांगता जर तुमच्या डोळ्यातून अश्रू आले तर नक्की तुमचा हा उपाय आहे ना तो सफल होईलच. बघा, हा उपाय आहे अगदी साधा सोपा आहे, तुम्हाला घरच्या घरी करायचा आहे. आणि जर आईने हा जर मुलासाठी उपाय केला तर खूप अतिउत्तम आहे, कारण हा उपाय 100% सफल होणार. तर साधा सोपा उपाय आहे, तुम्ही नक्की करा. पण उपाय केल्याच्या नंतर, दिवा वगैरे लावल्यानंतर तुम्हाला काय करायचंय, घरी येऊन जर तुम्ही पिंपळ वृक्षाच्या इथे दिवा लावला असेल तर तुम्हाला घरी येऊन त्यानंतर शिव चालिसा जी आहे त्याचं पाठ करायचं आहे आणि तुम्हाला ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. बस एवढं करायला विसरू नका. जर पिंपळ वृक्ष नसेल तर तुम्ही घरी दिवा लावला असेल, बाहेरच्या म्हणजे मुख्य दरवाजाच्या बाहेरच्या साईडने हा दिवा लावला असेल तर तुम्ही त्यानंतर दिवा लावल्यानंतर दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला आपला शिव चालिसा पाठ नक्की करायचा आहे आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. आई करत असेल तर आईने हे कंटिन्यू करायचं आहे. मुलगा आपल्या आपल्या लग्नासाठी स्वतःहून करत असेल तर त्याने शिवचालिसा पाठ करायचा आहे. तर अशा पद्धतीने साधा सोपा उपाय आहे. का शनिवारी करायचा आहे? तर शनिवार शनीचे इष्टदेवता आहेत शिव, महादेव, शंकर. तर त्यामुळे काय होतं तर त्या आपण महादेवांना जर हे सांगून आपले विनंती आपण त्यांना केली की माझ्या मुलाचं लग्न जमू दे किंवा मुलीचं लग्न जमू दे, तर आपले शनिदेव आपल्यावर प्रसन्न होतात आणि ज्या काही प्रॉब्लेम आहेत त्याच्यातून आपल्याला लग्न जमण्यासाठी मदत करतात. तर हा उपाय साधा सोपा आहे, करून पहा. आणि जर तुम्हाला नक्की 40 दिवसाच्या आत जर तुमचं लग्न जमलं किंवा मुलाचं लग्न जमलं तर मला कमेंट करून नक्की सांगायला विसरू नका, जेणेकरून जे काही लोक विवाहाबद्दल खूप टेन्शनमध्ये आहेत, त्यांचं लग्न जमत नाहीये, पत्रिका जमत नाहीये, तर अशा पद्धतीने जर त्यांनी कमेंट वाचली आणि त्यांना सुद्धा आतून वाटेल की हा उपाय करून आपल्याला सुद्धा फायदा होईल, तर त्यांच्याही आतून ती भावना येईल. त्यासाठी हा उपाय तुम्ही जेव्हा केव्हा कराल तेव्हा जेव्हा तुम्हाला फायदा होईल किंवा तुमचं लग्न जमेल, लग्न होईल, तेव्हा नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर हा होता छोटासा उपाय, घरच्या घरी करायचा आहे. आणि एक सांगते की जो तुम्ही कापड, काळा कापड तुम्ही जो घराच्या मुख्य दरवाजाच्या आतील साईडने जो लावलेला आहे कापूर ठेवून, तो कापूर तुम्ही नंतर वापरू शकता. घरामध्ये कोणत्याही इष्ट म्हणजे पूर्व दिशेला तुम्ही तो कापूर नंतर जाळून टाकू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय साधा सोपा आहे. परत एकदा सांगते, तुमचे कर्म आहे ते चांगलं ठेवा, कोणाबद्दल वाईट विचार करू नका. मुलाचं लग्न जेव्हा जमायचं तेव्हा जमणारच आहे, पण आपल्या पद्धतीने जेव्हा हे आपण असे सात्विक उपाय करतो तेव्हा जेव्हा लग्न जमायचंय ते लग्न जमणारच आहे, पण त्यासाठी ज्या काही अडचणी येत होत्या त्या नष्ट होऊ लागतात. म्हणून असे उपाय तुम्हाला करतच राहायचे आहेत. अजून मी तुम्हाला खूप सारे उपाय सांगणार आहे लग्न जमण्यासाठी. तर हा आधी पहिला उपाय तुम्ही करून बघा, 100% तुम्हाला फायदा होईलच. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.